गुड मॉर्निंग मित्रांनो, आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आपण लवकरच म्हणजे एक तारखेला जाणार आहे नवीन ट्रिपसाठी. तर त्यासाठी जाण्यासाठी आपले जे बूट आहेत ते लय खराब झाले होते, तर ते धुणार आहे. मागच्या वेळेस बूट गाडीला अडकून बुटाचं बघा काय अवस्था झाली, पुढचं घासलंय तरी बूट चांगला आहे अजून, काय अडचण नाही आहे. कारण बूट मी वापरायलाच नाही जास्त. काय एक मेन तर काय झालं होतं, मागच्या वेळेस मी बूट घेतला होता ना, त्यावेळेस बूट एकदम लास्ट दिवशी आला मला ट्रिपला जायच्या अगोदर. आणि मग लास्ट दिवशी आल्यामुळं तर ते बूट मला रिटर्न पण करता आला नाही, कारण माझ्याकडे दुसरा बूट नव्हता. तर आता तो जरा एकदा डिफेक्टिव्ह आला होता, त्यामुळे मी जास्त वापरायलाच नव्हता. तर आता जायच्या अगोदर धुवून घेतोय बूटला आणि मग जाऊया आपण. चा धुवून ठेवतो, मग जायला आपल्याला ओके होईल. मित्रांनो फायनली बूट धुवून झालाय, एकदम चकाचक असा धुतलाय बूट आणि
बॉट ठेवलंय तिने कॅमेरा.
चकाचक असा धुतलाय, पाहू शकताय. लय रेंदा असे दो दोन पातेली रेंदाचं पाणी गेलंय. आता तर ह्या पातेल्यात कमी, मागच्या पातेल्यात एकदम रेंदावाला. हा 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 मी कालच पाहिला होता व्हिडिओ तो, त्याकडे दाखव.
वाटतंय का? वाटतंय का?
मी बी पाहिल्याला.
उशी अड्डकल.
मी बी पाहिलं, उशी दिसते.
चला मित्रांनो, तिकडं बघा कसं काय टॅलेंट. तर अशा प्रकारे आहे. तर ही धुवून झाल्यावर दाखवतो का मित्रांनो. तर बारामतीला निघालोय आता. तर आज माईक लावलाय गोप्रोला. हां, तो तसला माईक नाही आहे, पण आपला गोप्रोचा माईक आहे छोटा वायरवाला, तो लावलाय. बघूया कसा व्हॉइस रेकॉर्ड होतोय आता. भरपूर जण म्हणत होते की गाडी चालवताना माईक लावला पाहिजे, लय फडफड फडफड करते. आज ट्रायल करतोय. चला मित्रांनो, तर काय निघालोय आता आणि आता चाललोय बारामतीच्या दिशेने. तर बारामतीला का चाललोय आज? तसं दुपारी म्हणजे मी अकरा वाजता दुकानावर गेलो होतो, तर तीन वाजता माघारी आलोय. कारण बारामतीला आपल्याला कदम एंटरप्राइजेस म्हणून टी व्ही एसचं डीलर आहेत, ते आपल्याला प- गाडीला पुढचा पाठीमागचा टायर देणार आहेत. तर कसा चालतोय ते पाहायचं आपल्याला. तर चला त्यांच्याकडून टायर घ्यायचे तर असं आहेत. ओके ठीक आहे, चलो.
आम्ही बारामती.
बारामतीचे आहेत का?
हा.
काय म्हणताय मग?
तुमच्या गाडीचा नंबर बघितला, आता म्हणले कुठे चालले लांब तुम्ही.
हा हा हा
किती दिवस लागते पोहोचायला?
हा ते पन्नास दिवस लागल माघारी यायला.
हा, आणि तिकडे राहायचं म्हणल्यावर कसं टेंट?
हा
चांगलंय चांगलं. येऊ का?
हा जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
मित्रांनो, ते दोन पोरं ओळखीची भेटली होती. तर चला आपण आलोय बारामतीच्या जवळ आहे विमानतळ आहे. मित्रांनो, हा एरिया ना बारामती एअरपोर्ट आहे. आत्ताच एक विमान उडलं, छोटं आहे, गोप्रोत नाही दिसत त्याला. हे झूम होईल असं. तो का अजून एक उडलं, दिसतंय का? दिसलं का? तिकडं चाललंय, आवाज येत असेल आता. आत्ता मला काय स्पॉट होय ना गोप्रोत. दिसलं का तुम्हाला? हा दिसतंय दिसतंय दिसतंय. चला, अशा प्रकारे विमानं उडत राहतात तिथं. संध्याकाळच्या वेळेस आलं ना तुम्हाला शिकाऊ भरपूर सारे विमानं दिसतात. चला मित्रांनो मित्रांनो तर हे ही गाडी दिसती का? ही गाडीतली पण ओळखीचीच होती, हात केला होता त्यांनी. ओके मित्रांनो, तर आपण आलो कशासाठी होतो बारामतीला? तर आपण आलो होतो जे हे सर आहेत गणेश सर, गणेश सरांनी आपल्याला बोलवलं होतं की म्हणे तुम्ही नवीन ट्रिपला जाणार आहे तर आपले टी व्ही एसचे टायर घेऊन जा, टाकून जा. तर सर दाखवतात आपल्याला. सर कुठले कुठले आहेत?
हा T V S Eurogrip tyre आहे.
हां
पहिला हा टी व्ही एस टायर म्हणून ओळखत होतो.
हां
आता टी व्ही एस आणि टी व्ही एस युरोग्रिपचं यांचं कॉम्बिनेशन झाल्यामुळे हा टायर एक नंबर झिरो क्वालिटीमध्ये एक नंबर सर चालतो.
हां
एक नंबर रिझल्ट आहे.
ओके ओके. त्यानंतर
पाच वर्ष अनकंडिशनल, तीन वर्ष अनकंडिशनल वॉरंटी आहे, दोन वर्ष मॅन्युफॅक्चरिंग वॉरंटी आहे, पाच वर्ष या टायरसाठी वॉरंटी आहे.
ओके
ह्यामध्ये तीन प्रकार येतात, तीन पॅटर्न. हा आहे तो जम्बो एक्स टी आहे, हा आहे तो जम्बो जी टी आणि तो मध्ये आहे तो ड्युराप्रोमध्ये मध्ये येतो.
ड्युरा प्रो.
तीन टायर येतात यामध्ये. हा टायर आम्ही सरांना सजेस्ट केला आहे, बिंदासपणे वापरा, नवी एक नंबर क्वालिटी, बिंदासपणे वापरा sir.
Okay.
Okay, thank you.
Har Har Mahadev मित्रांनो, तर आपण आत्ताच जाणार आहे नवीन ट्रिपला एक ऑक्टोबरला. तर एक ऑक्टोबरला जाणार आहे आपण भारत, नेपाळ, भूतान आणि म्यानमार या चार देशाच्या ट्रिपला जाणार आहे. तर ट्रिपला जाण्या अगोदर आपले ॲडव्होकेट ओंकार सर आहेत, ओंकार सर खैरे आणि हे गणेश सर आहेत. तर ह्यांनी आपल्याला बोलावलं होतं की जायच्या अगोदर एकदा आमच्या ऑफिसला भेट द्या. तर सरांना भेटायला आलो होतो. तर इथं आल्यावर सरांनी काय केलं, माझ्या गाडीचा पाठीमागचा टायर खराब आहे हा त्यांच्या लक्षात आल्यानंतर त्यांनी त्यांच्याकडून टी व्ही एस चे डीलर आहेत ते बारामतीचे, तर त्यांनी आपल्याला पाठीमागचा टायर दिलेला आहे, ट्यूबलेस टायर. तर सर काय म्हणताल, ओंकार सर काय म्हणताल तुम्ही?
तर अ, स्वप्नील देवडे सर हे आपले सुपेगावचे, बारामती तालुक्यातले सुपुत्र आहेत आणि अ, ते बरेच टूर करत असतात.
पुढे
त्यांचे बरेच यूट्यूबला म्हणा, परत इंस्टाग्रामला त्यांचे व्हिडिओ असतात, फे फेमस आहेत खूप. त्यांचा चॅनल आहे M H backpackers नावाने आहे. तर अ, त्यांचा आता एक नुकताच दौरा ठरलेला आहे नवीन, जो तीन देशातून जात आहे, नेपाळ, भूतान, म्यानमार आणि भारत असं जात आहे. आणि त्यासाठी त्यांना अ, त्यांच्या अ, ज्या प्रवासासाठी शुभेच्छा देण्यासाठी आपण त्यांना ऑफिसवरती बोलवलेलं होतं आणि त्यांना एवढ्या लांब निघाले त्यासाठी आपण एक अ, छोटीशी आपल्यातर्फे भे- भेट म्हणून त्यांना टायर देत आहे.
सर काय म्हणताल तुम्ही?
नाही की ओंकार सर जे म्हणले ते योग्य आहे, त्यांच्या बरोबर आहे एवढंच.
तर मित्रांनो, तर तुम्ही फक्त धाडस करत जा, धाडस केल्यानंतर ना आपोआप वाटा निघत जातात. तर चला, तुम्हाला व्हिडिओ आवडला तर फॉलो नक्की करा. मित्रांनो ना तर धन्यवाद सर. तर आपण आलो होतो कदम एंटरप्राइजेस. तर हे गणेश सर आहेत, Omkar sir आहेत, तर सरांना आपण धन्यवाद.
Happy journey sir.
चला शंभो, चल शंभो आपला व्हिडिओ काढायचा होता दोन टाईम. तर चला सर, ओके, चला भेटू. ओके मित्रांनो, आता आपल्याला काय करायचं आहे, गाडीचं पार्ट घ्यायचं आहे, तर ते बघूया कुठं भेटतंय ते आणि मग जाऊया घरी. तर टायरच्या इथं लय बिस्किट बिस्किट आली त्या, तर चला आता हे कसं तुम्हाला माईकमधनं आवाज येतोय ते मला माहीत नाहीये. चलो चल चल मित्रांनो, आपण आलोय आता बारामतीच्या पेन्सिल चौकामध्ये. तर इथं ट्रॅफिक जाम झालंय. काय भानगड आहे इथं? पोलीस बिलीस बंदोबस्त दादा येणार आहे काय? पोलीस बिलीस बंदोबस्त टकाटक झालेला आहे. अरे हे मला वाटतं इथला स्क्रू बदलाय पाहिजे, हे अटॅचमेंट त्यामुळं होतंय असं. तर चला मित्रांनो, आता आलोय बारामतीत. हे पाहू शकता, ही बारामतीची मेन रोड. बॅगमध्ये काहीच नाही त्यामुळं उडतंय ती. मित्रांनो, तर इथं माळावली देवी, तर देवी माळावली देवीच्या इथं चालली यात्रा. इकडून डायव्हर्ट केलं यांनी. दोन मिनिटाचा रोड होता पण डायव्हर्जन दिल्यामुळं अवघड झालंय. पलीकडंच मंदिर आहे माळावल्या देवीचं, त्यात सगळे लोक नवरात्रीमुळं दर्शन घ्यायला आलेत. येतोय का आवाज तुम्हाला? हो हो, चला, इकडं कुठलं कॉलेज आहे काय माहिती. कॉलेजमधनं लोक शाळा सुटली आता, तर इथनं ते जाऊन देतात का? देतात देतात. ओ सावरिया ओ, ओ, ओ. मित्रांनो, तर लय गर्दी झाली इथं. तर बेसिकली आपण टायर घेतलाय आता, तर टायरमुळं हँडल वाळायला थोडी अडचण होती. तसं काय नाही, इथंच मंदिर आहे, पाळणा बिळणा लागलाय, चांगलीच मोठी जत्रा भरती. मित्रांनो, तर कसा आहे बारामतीचा मेन रोड, नादखुळा आहे ना. चला ओके.
मित्रांनो, आपण बारामतीला आलो होतो, ते आपले सर्व कामं झालेली आहेत आता. तर आपण घरच्या दिशेने परत रिटर्न निघालो आहे. तर चला जाऊया. कॅमेऱ्याची बॅटरी पण लो झाली आहे.
मित्रांनो, तर आपण फायनली बुधवारी चाललोय, म्हणजे उद्याचा दिवसमध्ये राहिलाय. तर जाण्यासाठी बॅग पॅकिंग करायची, त्याच्यासाठीचं सगळं साहित्य सेट करून ठेवलंय. आता आज नाही व्हिडिओ काढत, उद्या सकाळी काढतो, कारण गोप्रोमध्ये असल्या लाईटमध्ये चांगला व्हिडिओ येत नाही आहे. तर हे साहित्य असं सेट करून ठेवलंय आणि फायनली आपण निघतोय आता उद्या. तर तुम्हाला दाखवतो की ट्रिपमध्ये किती केबल खराब होतात. तर या पाहू शकताय, मागच्या ट्रिपमध्ये एवढ्या केबल खराब झाल्या होत्या आपल्याकडून. एवढ्या म्हणजे ह्या मागच्या ट्रिपमध्ये आणि त्याच्या मागच्या ट्रिपमध्ये मिळून एवढ्या केबल खराब झाल्या होत्या. ठीक आहे, इथं पाहू शकताय काही केबल तर पडलेले सुद्धा असतात. तर दाखवतो तुम्हाला, ते बेडशीट टाकायचे. एक दोन तीन चार पाच आणि ही सहा अशा बारक्या छोट्या मोठ्या तर अजून बऱ्याच मी फेकून दिले असतील वाट्यानी. अशा प्रकारे एवढ्या केबल खराब झालेले आहेत.